साई भक्त गणेश मंडळ सुद्धा आज एरिया एरियामध्ये ई ट्वेंटी फोरमध्ये साई भक्तांचं आज गणेश मंडळ साई भक्त गणेश मंडळातर्फे आज अन्नदानाचा पण कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे तसेच हे त्यांचे तसे अध्यक्षीय मंडळ आहे बोलू आपण त्यांच्याशी बोला बोला सर्वांचे मनपूर्वक आभार आम्ही दरवर्षी साई भक्त गणेश मंडळ ही चोवीस या सेक्टरमध्ये गणपती दरवर्षी बसवतो आणि सर्वांचा प्रतिसाद आम्हाला उत्तम प्रकारे मिळतो आज गणपतीच्या निमित्ताने भंडाऱ्याचा कार्यक्रम ठेवलेला होता शाडू मातीची मूर्ती नैसर्गिक याच्यासाठी आम्ही बोलवलेली आहे बसवलेली आहे पर्यावरणपूरक अशी गणपती मूर्ती बसवलेली काय काय सकाळी म्हणजे काल गणपती बसवल्यापासून आज सकाळी आरती सत्यनारायणाची विधिवत पूजा करून आज अन्न भंडाराचा कार्यक्रम केलेला आहे आणि सर्वांनी व्यवस्थित पावसात सुद्धा सर्व जनतेने चांगला प्रतिसाद दिला आम्हाला किती वर्षापासून तुम्ही गणपती म्हणजे साई बसवत आहे तीन वर्ष हे तिसरं वर्ष आहे का तुमचं बरं बरं तुमचं काय काय कार्यक्रम राहतील आरती भजन वगैरे दहा दिवसाचा पूर्ण कार्यक्रम पूर्ण गणपतीचा सांस्कृतिक कार्यक्रम चालतो नाव सांग सुरेश जोशी मी सुरेश जोशी अध्यक्ष गणेश आज आपल्या संभाजीनगर शहरामध्ये चिखलठाणा एम आर डी सीमध्ये साईभक्त गणेश मंडळातर्फे खूप मोठा असा भंडाऱ्याचा महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता आज चिखलठाणा एम आर डी सीतील ही सेक्टरमधील आम्ही छोटे सर्व लघु उद्योजक एकत्र येऊन आम्ही दरवर्षी साधारणतः एक दहा ते वीस जण एकत्र येऊन हा कार्यक्रम आयोजित करत असतो मागील तीन वर्षापासून मा हे सातत्याने चालू आहे त्याचबरोबर आपल्या शहरातील जे काही प्रशासकीय कार्यालय आहेत त्यांची आम्ही आरतीचेही नियोजन करत असतो तर एक दिवसाआड जसं एम आर टी सीचे अधिकारी प्रशासकीय अधिकारी त्यानंतर महावितरणचे प्रशासकीय अधिकारी पोलीस स्टेशन जे आहे आपलं चिखलठाणा एम आर टी सीचं तेथील पोलीस निरीक्षक माननीय श्री गजानन कल्याणकर साहेब यांचीही आम्ही वेळ घेतलेली आहे महाआरतीसाठी तर असा एक आमचा खूप हो। चांगला प्रयत्न आहे की आम्ही सगळेजण एकत्र येऊन चांगल्या पद्धतीने जास्तीत जास्त सहभाग घेऊन एक चांगला सांस्कृतिक कार्यक्रम कसा करता येईल आणि एक चांगला मॅसेज कसा आपल्या संभाजीनगरातून सगळ्यांना देता येईल काय काय कार्यक्रम आखलेले तुम्ही दहा दिवस सध्या आम्ही काल गणपती बाप्पाचे आगमन झाले आज सकाळी अध्यक्षांच्या हस्ते सत्यनारायण महापूजा झाली त्यानंतर भंडाऱ्याचा कार्यक्रम झाला उद्या परत सांस्कृतिक कार्यक्रमाचं सा आयोजन आम्ही केलेलं आहे रांगोळी स्पर्धा आम्ही इथं आमच्याच सेक्टरमधील जे काही आमचे लघु उद्योजकांचे जे आमचे कामगार का आहेत तेच रांगोळी वगैरे काढतात अशा पद्धती परंतु आता आज बैठक होऊन पुढची रुप्रेष्ठ आज संध्याकाळी आरती बोरसेने यांच्या हस्ते होणार आहेत आमच्याच कार्यकर्त्यातले सदस्य आहेत असे प्रत्येकाचे गा आम्ही संध्याकाळच्या आरती सदस्याच्या हस्ते आणि सकाळी जे आपले प्रशासनामधील जे पण मुख्य अधिकारी असतात त्यांच्या थ्रू आम्ही ही आरती घेण्याचा प्रयत्न करतो त्यांना एवढंच आव्हान करणार आहे आम्ही की प्रसदालाही बोलवणार सगळ्यांना आरतीलाही बोलवणार त्यानंतर शांततेने संयमाने एकत्र राहून कसा उत्सव साजरा करता येईल आणि आपण सगळ्यांनी मिळून त्याला कसं व्यवस्थित एन्जॉय करता येईल हेच आम्हाला सांगायचं आहे संभाजीनगरातील सर्व रहिवाशांना हा दहा दिवसाचा उत्सव आनंदाने आणि उत्साहपूर्वक साजरा करावा आणि शांततेने परत बाप्पांचं विसर्जनही व्हावं एवढीच आमची इच्छा आहे नाव सांग ना ना माझं नाव वा प्रफुल्ल वाटे मी सचिव म्हणून या मंडळाचं काम कोण सांगत मोर्या एक बाप्पा चोवीस मिलेनियम पाच जवळची काढा एम आय डी सी या मंडळातर्फे दरवर्षीप्रमाणे हे तिसरं वर्ष आहे की आम्ही भंडाऱ्याचा अन्नप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केलेला होता अन्नदान सर्वश्रेष्ठ दान जगामध्ये याच्यापेक्षा मोठं दान कोणतंच नाही आहे हा उद्देश समोर ठेवून आम्ही सर्व लोक उद्योजक इथले रहिवाशी या अन्नदानाच्या कार्यक्रमाचं आयोजन करतो दरवर्षी किमान दोन ते तीन हजार लोकांचं अन्नदान होईल असा कार्यक्रम आम्ही आयोजित करतो या कार्यक्रमामध्ये लहान थोर जाती भेदभाव हा सर्व धर्म सर्व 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 हा कार्यक्रम आमचा असतो आमच्या या मध्ये सर्व कर्मचारी मानवृंद तसेच इतर व्यावसायिक हे सर्व या कार्यक्रमाला उत्साहाने हजेरी लावतात आताही आपण बघितला असेल तीन तासापासून सलग पाऊस चालू आहे तरी पण अन्नदानाच्या कार्यक्रमाला येणाऱ्या मंडळीची संख्या कमी झाली नाही अजून तसेच आम्ही सर्व मंडळांनी पर्यावरणाचा रास होऊ नये या दृष्टीने दरवर्षी आम्ही शालू मातीची गणपती आणून पर्यावरणपूरक मूर्ती बसवतो माझं नाव गणेश मोर्सन आहे मी कोषाध्यक्ष बनवून या मंडळाचं काम बघतो साईब गणेश मंडळातर्फे गणेश मंडळातर्फे सर्व सदस्य आणि त्यांनी जे काही कर्मचारी यांनी म्हणण्यासाठी जो काय मेहनत घेतली त्यांच्या सर्वांच्या आभार सोबतच मीडिया मीडियानी पण चांगला त्याला प्रतिसाद दिला त्याबद्दल मीडिया जेवण खूप खूप धन्यवाद नाव सांगा माझं नाव विकास पवार या मंडळाचा सदस्य गणेश मंडळातर्फे सा कार्यक्रम साई भक्त गणेश मंडळातर्फे इथे जेवणाचा अन्नदानाचा सा कार्यक्रम साई भक्त मंडळ ई चोवीस एम आय डी सी चिकलढाणा